श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अकरा जानेवारी म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या. अकरा जानेवारीला आहे गुरुवार आणि याच दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. तर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, अमावस्या हा जो दिवस असतो तर तो आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असतो. बघा, आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यशाची प्राप्ती होत नाही. पितृदोषामुळे घरामध्ये अनेक अडचणी आपल्याला येत असतात, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष अनेक आपल्याला जाणवत असतं. घरामध्ये थोडीशी नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असते. घरामध्ये नवरा बायकोचं जमत नाही, सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरातील जे काही वातावरण असतं तर ते दूषित झालेलं असतं. हे कशाचे परिणाम असतात तर ते आपल्या पितृदोषाचे परिणाम असतात. आता पितृदोष आपल्याला काय होतो तर बघा, आपल्यावरती आपण एखाद्या जर आपल्या पितरांच्या तिथी असतात, ह्या तिथींना जर आपल्याला त्यांचं स्मरण करणं लक्षात राहिलं नाही किंवा त्यांची तिथी आपल्याला एखाद्या व्यक्तीला आपल्याला जीव घालायचं असतं, पितृ जीव घालायचे असतात, तर हे जर आपलं करायचं लक्षात राहिलं नाही तर त्यामुळे त्यांचा आत्मा खूप तळतळत करत असतो आणि त्याचे जे दोष असतात तर ते आपल्याला लागतात. त्यामुळे आपल्याला सासरचे पितृदोष सुद्धा लागू शकतात, माहेरचे सुद्धा पितृदोष लागू शकतात. तर त्यासाठीच हा पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. आणि बघा, जर आपण कुत्र्याला एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते दूर तर होईलच, पण आपल्यावरती जे काही विघ्न येणार आहे तर ते विघ्नसुद्धा, आता विघ्न आपल्याला सांगून येतात का तर अजिबात नाही, पण ते विघ्न आपल्यापर्यंत येऊच नाही, त्या विघ्नांनी आपल्यापासून दूर राहावं यासाठी आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तो करायचा आहे. आणि प्रत्येक अमावस्येला आपण हा उपाय करायला पाहिजे. यामुळे काय होतं की आपल्या जीवनामध्ये होणारे त्रास दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. तर आता तुमच्या आजूबाजूला जर कुत्रा असेल तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधी करा, संध्याकाळी करा, कधीही केला तरीही तुमची इच्छा, ज्या टायमिंगमध्ये तुम्हाला जमेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. काय करायचं आहे बघा, तुमच्या आजूबाजूला जर काळ्या कलरचा एखादा कुत्रा असेल तर त्याला मी आता तुम्हाला ही जी वस्तू सांगणार आहे ती खाऊ घालायची आहे. पण आता काळ्या कलरचा नसेलच तर मग तुम्ही कोणत्याही कलरचा कुत्रा असू द्या तुमच्या आजूबाजूला, तर त्या कुत्र्याला तुम्ही हा जो ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची. आता काळ्या कलरच्या का, कारण पितरांच्यापर्यंत आपला जो घास आहे तर तो पोचावा त्यासाठी आपल्याला काळ्या कलरच्या कुत्र्याला ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची असते. तर काय करायचं आहे, एक चपाती तयार करून घ्यायची आहे. चपातीत जे जे पीठ आहे तर पीठ मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही किंवा हळदसुद्धा टाकायची नाही. अळणी चपाती तयार करायची आहे. अळणी चपाती तयार केल्यानंतर तुम्हाला ही चपाती छान भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर ती थंड करायची आहे. थंड झाल्यानंतर तुम्हाला त्या चपातीवरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असेल तर मोहरीचं तेल तुम्हाला त्या चपातीला लावायचं आहे. असेल तर आवर्जून मोहरीचं तेल लावा. आपलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्याचं काम मोहरीच्या तेलामध्ये असतं. आपल्या पितरांसाठी जर आपण मोहरीचं तेल वापरलं तर ते अतिशय प्रभावी असं ठरत असतं. आता नसेलच तर नाही लावलं तरी चालेल, आपल्या घरातले जे कोणतं तेल आहे ते लावा आणि असेल तर आवर्जून मोहरीचं तेल लावा आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे. तर काळे तीळ कशासाठी, तर आपल्या पितरांसाठी. पितरांसाठी जे काही उपाय आपण करतो तर त्या ठिकाणी थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकावे. आणि ही जी चपाती आपण तयार केलेली आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला या उपायाचा शंभर टक्के अनुभव येईल की घरामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होतील. विशेषतः करून आपल्यावरती जे विघ्न येणार आहे तर ते दूर राहतील. विघ्न आपल्याला सांगून येत नसतात, पण ते दूर ठेवण्याचं थोडेसे प्रयत्न आपण करू शकतो. तर हेच एक प्रयत्न समजा तुम्ही की आपण जर हा उपाय केला तर आपल्यावरचं जे विघ्न आहे किंवा आपल्या कुटुंबावरचं जे विघ्न आहे तर ते दूर राहील. कुटुंबावरती कधीच वाईट संकट येणार नाही. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा अनुभव येईल. घरामध्ये जी काही अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होईल. घरामध्ये अदृश्य लक्ष्मी आहे तर ती सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा, तुमची इच्छा, तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये असेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. अतिशय साधा आणि सोपा उपाय हा तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.